केलं का जेवण दादा? मनोज दादा, केलं जेवण? माझी कमेंट येत आहे का? हो हो निरंजन दादा, येते तुमचे कमेंट मला. तुम्हाला नाही केलं होतं, लक्ष्मण दादाला केलं होतं आणि ब्युटी पार्लर म्हणून एक ID आहे, तिला केलं होतं. घे. जेवण नाही करायचं ताई आज. बापरे, उपास आहे का मग आज? मला वहिनी लवकर भेटीन म्हणून उपास केला बाप्पा दादानी. आहे ना दादा? हे पा, तुमच्या भाषेनं लाईव्ह चालू असताना. आता लाईव्ह कट झाली की एवढा पसारा मोड नाही मला. जेवण नाही करायचं ताई आज. त्या घरात याच्या डबल न करून ठेवला या घरात. उपास नाही धरत मी कधी. अरे बापरे. मामाला बोलू का? मामाला बोलू? तुनं पसारा केला काळ्याले. त्या घरामध्ये याच्या डबल न केला म्हणून त्या घरामध्ये लाईव्ह घेतली नाही. या घरात घेतली तर या घरात बी डबल न केला तिनं. हॉलमध्ये, बेडरूममध्ये बी तेवढाच केला आणि हॉलमध्ये बी तेवढाच केला. हा बदमाश माऊ. <laughs> पय हसतोय मामा, मामा हसताय. हा हा सांग मामाला, पुढच्या बुधवारी माझा बर्थडे आहे मामा, पुढच्या बुधवारी माझा बर्थडे आहे ना? नको दिदे, तू कोणत्या बी सेटिंगमध्ये जाऊ राहिली. सांग, हॅपी बर्थडे टू you कर. Happy birthday to you. लढीन तू बर्थडेमध्ये, लढशील. आता खुश दिसत आहे, नंतर बर्थडेमध्ये लढशील तू. Thank you कर. Thank you, thank you Mau, thank you. मावळे टावळे, बदमाश मावळे. हॅपी बर्थडे माऊ. Thank you म्हण मामाले. Thank you मामा. मग हातात दे. Thank you कर. Thank you मामा, thank you, <laughs> thank you. अरे हो गया. ओके, निकालू क्या अभी? ब्लू निकालती मैं कोमल. ओ हाँ, ग्लॅम.
हट हट बदमाश, हट बदमाश. हा, मामाले म्हणा माझ्या बड्डेला या मामा, बुलढाण्याहून लवकर लवकर या. चल ताई येतो. हो हो दादा नक्की, बाय. मी पण लाईव्ह एंड करते आता, झालं माझं पण टाईम झाला आता, मी पण लाईव्ह एंड करते. माऊला झोपू घालते, माऊ पण झोपी आली. बाय बाय माऊ, बाय कर, बाय बाय. मामा बाय, मामा बाय कर, मामा मामा, हां मामा. का स्माईल देते व मामाले, एवढी स्माईल देते का मामाले? आणि ते बदमाश मामी. बाय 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 केलं रे बाप्पा मामाले, बाय केलं. ओ मम्मी ये, मम्मी मम्मा. चल आपण त्या घरात जाऊ, कूलर लावून आपण चल. चल कूलर लावू आपण त्या घरात जाऊ. माऊ का बर्थडे आणि माझे बर्थडे.